या मैदानाचा शेवटचा सेमी, सेमी क्रमांक सात पोहोचतोय.
लढत चालू आहे सात मध्ये, कोण कुणाला कमी नाही. बघा कसा लढत, कशी लढत आहे.
अरे गाड्या बघा, गाड्या बघा,
पलीकडे लक्ष, अलीकडे बाजूला, इकडे बकासूर, अलीकडे रायफल,
लढत लढत झाली.
पलीकडे बादल आणि वाघिरीकरांचा सर्जा होता, अलीकडे बकासूर आणि फजीलराव होता. काटा कीर लढत पलीकडे शंभू आणि लक्ष होता. लढत झाली, शेवटला कोणी टाप टाकला बघा.
कसं आहे, कसं आहे, विषय खोल आहे.
पंच थांबा जरा, दोन्ही अँगल चेक करू. आणि वारंवार ह्याचसाठी सांगत होतो, हे पब्लिक दाबून धरा. आता हे पब्लिक आल्यामुळे निकाल क्लिअर होतोय का? मग तुम्हाला मागाच्या पासून मी सांगतोय की पब्लिक बाहेर काढा, एक माणूस ठेवू नका इथं. नालायक आहेत ही लोक, चांगल्या गाडीचा आबरू काढतील एखादी.